सहन करणार नाही, करणार नाही. मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही.
पाठीमाग गाड्या आहेत. भाई भाई कॅमेरावाला जाऊ द्या.
एक मिनिट, आम्हाला जाऊ दे ना.
जा, जा, जा. बस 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 बस. चला.
लोक मराठी आले त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. आम्ही त्यासाठी आलेलो आहोत आणि आज आम्ही तुम्हाला एक पुष्पगुच्छ कुठे आहे? कुठे कुठे मराठी तुम्ही म्हणताय?
सगळीकडे तुम्ही इंग्लिशमध्ये करून हे काय, हे फक्त हे छोटे छोटे बोर्ड.
कुठे मराठी इंग्लिश आहे सगळे. तुम्ही म्हणता नाव
पहिलं ऑप्शन मराठी हवं, दुसरं इंग्लिश पहिले मराठी ठेवा, मग खाली इंग्लिश ठेवा.
दाखवा ना, इथं कुठं मराठी
कारण सर्व पहिले मराठी, त्याच्यानंतर बाकीच्या भाषा.
पहिलं मराठी, महाराष्ट्रात मराठी आलं पाहिजे, नाही तर बाकी काय नाही.
कुठं आहे
तुमचं ऐकलं आम्ही, माझ्या सिनियरला सांगून ते कमी करू.
बघा, आज आम्ही साहेब ते पण ते पिशवी द्या
पुढचं पुढचं जे नियोजन ते ते करून घेतील. त्यांच्या कार्यालयाला निवेदन तुम्ही असेल तर देऊन टाका.
दे ना ते. बघा, विशेष सेवा
हा, मराठी आहे ना, बोर्डवर मराठी आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे ना? हा, बरं, टोटल आपला बोर्ड तर तुम्हाला करायचंच आहे ना, तर फुटला असता ना, तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही करणारच.
नाही नाही, तो नाही.
इसमें आए हुए और यहाँ पे अल्टीमेटम दिया है आपने बैंक व्यवस्थापन को, क्या कहेंगे?
बाहेर या, बाहेर गेटच्या बाहेर पण आपल्याला करता येईल. बँकिंगचे व्यवहार चालले आहेत.
नहीं, हम बैंक व्यवस्थापन को यही कहने चाह रहे हैं कि महाराष्ट्र के अंदर आपकी बैंक है तो महाराष्ट्र के अंदर पहली भाषा मराठी होनी चाहिए. जो इस स्लिप के अंदर आप सब देख सकते हैं, कहां पर भी मराठी नहीं है. अगर शुरुआत इस स्लिप से होती है बैंक की, अगर वहां पर ही मराठी भाषा का सम्मान नहीं है, आप हिंदी लिख रहे हो, आप इंग्लिश लिख रहे हो. मैनेजर साहब से पूछा तो बोलते हैं हमारे पास ऑप्शन है, हम मराठी भाषा का जेरोक्स दे सकते. मराठी भाषा ऑप्शन नहीं है, मराठी भाषा पहली है, क्योंकि हमारे देश की रचना भाषा के तौर पर हुई है. तो महाराष्ट्र में मराठी भाषा है तो महाराष्ट्र में कंपलसरी मराठी भाषा ही चलनी चाहिए. और आज हमने उनको गुलाब का फूल भी दिया है और एक पत्थर भी दिया है. उनको नक्की करना है कि उनको ये गुलाब का फूल चाहिए कि आने वाले दिनों में ये पत्थर चाहिए. तो आने वाले वक्त में जल्द से जल्द इनको मराठी भाषा का प्रावधान देना पड़ेगा, वो फर्स्ट प्रायोरिटी पे, ऑप्शन में नहीं. इसके लिए आज हमने बैंक को कोई लेटर वेटर दिया नहीं है, सिर्फ वार्निंग देने आए. ये आपको करना है, मतलब करना है, कोई ऑप्शन नहीं है आपके पास में, करना है. अरे थांबा
तुम्ही इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम देताय, काय सांगता?
ना, अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे. अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमचे जे कारभार आहेत, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहिलेलं आहे. माझं म्हणणं आहे की प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे, प्रथम भाषा ही मराठी असली पाहिजे. आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की इथं सगळे जे बोर्ड आहेत सगळे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, फक्त नावापुरती कुठंतरी मराठी या लोकांनी लिहून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही अपमान करता आणि ह्यांचे मॅनेजर आहेत ते सांगतायत की मराठी पाहिजे तर आमच्याकडे ऑप्शन आहे ना, आम्ही झेरॉक्स काढून देतो. झेरॉक्स मराठीची नाही पाहिजे, कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल ते ऑप्शन मध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रा-, प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे